नमस्कार, मी जय मातृ क्रीडा मंडळाचा सचिव प्रकाश सावळे. आता संतोषी माता बौद्धेशी हॉल नगरपालिकेने ताब्यात घेतल्यापासून तिथं होणाऱ्या सरावाच्या ठिकाणी सर्व प्रकारच्या खेळाडूंना आणि पथकाला अडचण होते. विशेष अडचण म्हणजे तिथं महिला खेळाडूंना होते. त्यामध्ये कराटेवाले असो, कबड्डीवाले असो किंवा ढोल पथकावाले असो, ह्या लोकांना तिथं कपडे बदलण्यासाठी वगैरे याच्यासाठी, पाणी मारण्यासाठी अशा समस्या निर्माण होत आहे. तरी आम्ही आज इथं उपकार्यकारी अधिकारी, मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष आणि तिघी पक्षाच्या गटनेत्यांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला आज संध्याकाळी रोज 6 वाजेनंतर हा हॉल खेळाडूंसाठी सरावासाठी आणि तिथली रूम, कारण तिथं भरपूर प्रमाणात पथकाचे ढोलाचे ढोलपथक ठेवलेले आहे, ढोल ठेवलेले आहे आणि कबड्डीचे मॅटही तिथं उपलब्ध केलेली आहे. स्वतःच्याच पैशाचा खर्च करून त्या मॅटवरती सरावासाठी आम्हाला हा हॉल उपलब्ध द्यावा रोज संध्याकाळी, अशा निवेदनासाठी आम्ही सर्वजण आज इथं जमलो आहे.